दोनच मिनिट. Yes, good afternoon. नाही नाही, एकच minute. Yes, good afternoon. Yes Aniket, good afternoon बाळा. चला, बाकी सगळे कुठे गेले? Yes, good afternoon. Yes Arya, जय श्रीराम बाळा, जय श्रीराम, गुड आफ्टरनून. येस, चला चला पटपट सगळ्यांनी. चला, करायची का सुरुवात मग? अरे बापरे. येस आरुष, येस बाळा, येस, गुड आफ्टरनून. येस, चला आपण सुरुवात करू. ओके, चला. Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, चला आजचं लेक्चर आपण सुरू करू. Yes Karan, yes Vedu, hi, good afternoon बाळा करण. चला आजचा पहिला प्रश्न बघा. शंकररावांनी बैलांना गोठ्यात बांधले वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्यातला प्रयोग ओळखायचा आपल्याला. एक आहे कर्मभाव संकर, दोन आहे भावे, तीन आहे कर्मणी आणि चार आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. चला सांगा बरं का कोणता आहे याच्यामध्ये? Yes Suresh, yes Arya, yes Karan, yes Jayesh, yes बाळा, येस बरोबर आहे. Yes mister Ganesh, good afternoon. Yes Sagar Mahajan, good afternoon. चला काय असणार आहे उत्तर? जयेश, येस बेटा, आरुष, अजय, येस. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे भावे प्रयोग. काय असणार आहे? भावे प्रयोग असणार आहे. नाही थांबून ना.
चला, काय याचं उत्तर असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे भावे प्रयोग. कसं काय माहिती आहे तुम्हाला, बरोबर आहे ना? कर्माला आणि कर्त्याला प्रत्यय आहे म्हटल्यानंतर काय येणार आहे? भावे प्रयोग येणार आहे. Yes Suresh Sagar, yes. Next question घ्या. राजाज्ञा हा समास कोणता आहे? एक आहे अव्ययीभाव, 2 आहे द्विगु समास, 3 आहे तत्पुरुष आणि 4 आहे बहुव्रीही. चला सांगा बरं.
कमेंट्स बघायला, कमेंट्स बघायला.
नको मॅम, तुम्ही लक्ष अकॅडमीवर पण होत्या ना? हो बाळा, तिथे 2 दिवस काहीतरी गेस्ट म्हणजे एक लेक्चर घेण्यात सांगितलं होतं, तर मग ते सरांचे फ्रेंड असल्यामुळे तिथे 2 दिवस लेक्चर घेतलं गेलं माझ्याकडून. हा येस सागर, काय उत्तर आहे त्याचं? येस, राजाज्ञा म्हणजेच कोणता समास आहे हा? तत्पुरुष समास आहे, बरोबर आहे ना? कोणता समास आहे? तत्पुरुष. तत्पुरुष समासामधला कोणता समास आहे तोही सांगा चला पटकन. येस, कोणता समास आहे? तत्पुरुष समासामधला कोणता समास आहे? येस साक्षी, षष्ठी. येस येस, कोणता समास आहे? विभक्ती तत्पुरुष समास आहे. कोणता आहे? विभक्ती तत्पुरुष समास. आणि शब्दाची फोड कशी आहे, समासाची फोड कशी आहे तेही सांगा मला एकदा. येस, समासाची फोड कशी होणार आहे? समास आहे म्हणजे काय आहे? हा सामासिक शब्द आहे. काय आहे? सामासिक शब्द तयार झालेला आहे, बरोबर आहे ना? राजाज्ञा काय झाली त्याची? राजाची आज्ञा, राजाची आज्ञा, बरोबर आहे. ची हा प्रत्यय लागला म्हणजे कोणता प्रत्यय आहे बाळांनो? हा षष्ठी विभक्तीचा प्रत्यय आहे, बरोबर आहे ना? तत्पुरुष समासामधला कोणता तत्पुरुष आहे? हा विभक्ती तत्पुरुष समास आहे. कोणता आहे? विभक्ती तत्पुरुष समास. ओके, येस, राजाज्ञा, येस, राजाची आज्ञा, व्हेरी गुड. चला पुढचं घ्या. डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी कोणाची आहे? एक आहे आशा बगे, 2 आहे सदानंद देशमुख, 3 आहे श्याम मनोहर आणि 4 आहे त्र्यंबक त्रवी Sardeshmukh. Yes mister Ganesh, thank you बाळा. येस, सगळ्यांनी लाईक करा. Yes mister Ganesh, Aarush, Vedu, Ajay, yes बाळा.
माझा आवाज क्लिअर आहे का आता मला सांगा. थोडंसं फॅनची स्पीड वाढवल्यावर तुम्हाला आवाज येतोय का माझा एकदा सांगा. येस, ओके, आवाज येतोय ना? चला बघा, डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी कोणाची आहे बाळांनो? तर त्र we Sardeshmukh यांची आहे, त्र्यंबक विनायक देशमुख यांची आहे. Okay, yes Sagar Mahajan, yes mister Ganesh, yes Savi, clear आहे ना? ओके ठीक आहे. चला पुढचं बघा, ज्ञातचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? ज्ञातचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? हो बाळा, एक आहे अज्ञात, दोन आहे अज्ञ, तीन आहे ज्ञानी आणि चार आहे अज्ञानी. चला सांगा बरं. ज्ञात, येस सागर, व्हेरी गुड. ज्ञातचं काय येणार आहे? आपल्याला काय विचारलं आहे? विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. ज्ञातचं काय येणार आहे? अज्ञात येणार आहे. ज्ञात म्हणजे ज्याचं ज्ञान आहे किंवा आपण काय म्हणतो माहिती आहे, त्याला आपण काय म्हणणार आहोत? ज्ञात. आणि अज्ञात की जे माहिती नाही, ज्याचं आपल्याला ज्ञान नाही, त्याला आपण काय म्हणणार आहोत? अज्ञात असं म्हणणार आहोत. ओके, ज्ञानी अज्ञानी हे विरुद्धार्थी येत आहे ना? येस रवीना, येस बेटा रवीना, गुड आफ्टरनून. पुढीलपैकी कवी अनिल यांचा काव्यसंग्रह कोणता आहे? एक आहे खुनगाठ, दोन आहे दशपदी, तीन आहे भिचकी वही आणि चार आहे चित्रलिपी. चला सांगा. अज्ञ सुज्ञ, हो व्हेरी गुड. येस, काय बाळा? Pooja, Aarush, yes Savi Pawar, yes बाळा, yes Raveena, good afternoon. Karan yes, mister Ganesh, Savi yes, Raveena yes, Aarush yes. Yes बरोबर आहे. काय आहे? ऑप्शन क्रमांक 3. पुढचं बघा, विद्यार्थी प्रदर्शनातील चित्र पाहतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. एक आहे सकर्मक कर्तरी, दोन आहे कर्मणी, तीन आहे अकर्मक कर्मणी आणि चार आहे सॉरी अकर्मक कर्तरी आणि चार आहे भावे प्रयोग. चला सांगा. येस, काय येणार आहे? Yes, very good. काय आहे बघा, विद्यार्थी प्रदर्शनातील चित्र पाहतो, पाहणारा कोण? विद्यार्थी. पाहणारा कोण? विद्यार्थी. मग विद्यार्थी काय आहे? कर्ता. क्रियापदाला काय लावायचं? लेले. आणि काय विचारायचं? पाहिलेले काय? चित्र. कोणता येतोय मग हा समास कोणता येतोय? येस, चला सांगा पटपट. येस रवीना, सकर्मक कर्तरी प्रयोग येतोय. कोणता येतोय? सकर्मक कर्तरी प्रयोग येतोय. दोन कोणी म्हटलं? सागर महाजन कस काय बाळा?
ओके, समजलं गणेश कदम? येस.
That is good. आणि जो five question those are books. लिहून घ्या रे.
ओके, चला नेक्स्ट बघा. परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. परतंत्राचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? एक आहे परराज्य, दोन आहे स्वराज्य, तीन आहे स्वतंत्र आणि चार आहे स्वातंत्र्य. ओके, दशपती फोन फोन. येस, काय बरोबर आहे. परतंत्र, परतंत्र म्हणजे दुसऱ्यांच्याकडून चालणारं आपलं काय म्हणतात, आपल्यावर राज्य करणं, त्याला म्हणतो आपण परतंत्र. त्याचं काय येणार आहे विरुद्धार्थी? स्वतंत्र, की जे स्वतः चालवलं जातं ते स्वतंत्र, जे दुसऱ्याकडून चालवलं जातं राज्य म्हणा कारभार म्हणा ते परतंत्र. ओके, नेक्स्ट बघा, अंगापेक्षा बोंगा मोठा या म्हणीचा अर्थ सांगा. एक आहे जशी कृती तसे फळ मिळणे, दोन आहे लहानपणीच पराक्रम गाजवणे, तीन आहे सज्ज होणे आणि चार आहे जात दाखवणे. चला सांगा, अंगापेक्षा बोंगा मोठा किंवा मग आपण दुसरं अजून काय म्हणतो? Yes Pooja, Sagar, Ganesh, yes Sunil Jaydev, Savi, yes. जशी कृती तसे फळ मिळणे, पेरावे तसे उगावे त्याचं येईल बाळा. Snehal yes, Arya yes,
I will consider those. That is why.
yes very good. लहानपणीच काय करणे? पराक्रम गाजवणे. ओके,
That is those are pens.
पुढचं घ्या, परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा. परिमळ म्हणजे काय? एक आहे अर्थ कच्चे, दोन आहे सुगंध, तीन आहे परिपूर्ण आणि चार आहे परिवर्तन. चला सांगा, परिमळ, परिमल. Yes future cops, yes Sunil, yes Savi, yes Ganesh, Vedu, Karan, yes. हो बाळा, फ्युचर कॉप्स, गुड आफ्टरनून. परिमळ म्हणजे काय बाळांनो? सुगंध, गंध, सुगंध, वास, त्याला आपण काय म्हणतो? परिमल असं म्हणतो.
That is chair.
पुढचं बघा, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. एक आहे निसर्ग सौंदर्य आणि काव्य हे नेहमी हे दोन्ही घटक या कवितेत ओतप्रोत भरलेले असे आहेत. दोन आहे निसर्ग सौंदर्य आणि काव्य हे दोन्ही घटक कवितेत आतपर्यंत भरलेले आहेत.
3 आहे निसर्ग सौंदर्य आणि काव्य हे दोन्ही घटक या कवितेत ओतप्रोत भरलेले आहेत. आणि 4 आहे निसर्ग सौंदर्य आणि काव्य हे दोन्ही घटक या कवितेत ओतप्रोत भरलेले आहेत. यातलं कोणतं वाक्य बरोबर आहे ते मला सांगा. चला,
सांगा इथं कोणतं मिस केलं?
येस, पहिलं आणि चौथं सेमच झालंय. हा,
हा, चलो करो.
यश गणेश कदम मॅम काय आहे त्यात उत्तर? हो हो, yes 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 Arjun Sagar Mahajan. हो,
बस.
कायम सागर आल्यावरच असं का होतं देव जाणे बाबा. सागर तुम्ही आले की माझ्याकडून काही ना काही चुकतंच चुकतं. Don't know कसं होतं पण का होतं I also don't know.
Okay,
1 आणि 4, हा मी तेच म्हणते, 1 आणि 4 ना सेमच झाले बरं का बाळांनो.
दोघीपैकी कोणतं कॅन्सल होणार?
Sangeeta, yes, good afternoon. Yes Ajay, पहिलं आणि चौथं जे आहे ना सेमच झालंय. इथे मी ऑप्शन क्रमांक 1 देते. परीक्षेत असं काय झालं असतं तर ते कॅन्सलही झालं असतं बरं का. प्रश्न आज हा जरासा गोंधळ झाला असं समजा. ओके, काय रे बाळा अंग हे सवी. पुढचं घ्या. आधीच अडचणीत असताना त्यात अजून भर पडणे हा अर्थ सांगणारी म्हण शोधा. 1 आहे चालत्या गाडीत खीळ, 2 आहे कुंपणच शेत खाते, 3 आहे एकादशीच्या घरी शिवरात्र आणि 4 आहे कुत्र्याचं शेपूट वाकडे. हो बाळा Arush, yes Suresh, Sagar, Raveena, Sunil, yes बाळा, yes Raveena, Savi, Kiran, Karan, mister Ganesh, Vedu, Ankush, yes. काय बाळा, एकादशीच्या घरी शिवरात्र. ओके, आधीच अडचणी त्यात अजून भर पडणे किंवा आपण काय म्हणतो दुष्काळात 13वा महिना ही आपली सर्वसामान्य म्हण आहे, तर तशीच ही एकादशीच्या घरी शिवरात्र. ओके, आज पण एकादशी आहे हो <laughs> आजही आहे आणि परवा शिवरात्र आहे, महाशिवरात्र आहे ना उद्या, काल, हा परवा. पुढचं घ्या. विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार ओळखा. 1 आहे नख चावणे, 2 आहे गळा कापणे, 3 आहे तोंड उतरणे आणि 4 आहे नाक मुरडणे. चला सांगा.
विश्वासघात करणे म्हणजे काय? येस, गळा कापणे किंवा आपण काय म्हणतो, केसाने गळा कापणे, है ना, म्हणजे आपल्याच माणसाकडून विश्वासघात होणे, है की नाही? Yes Gopal, good afternoon. Okay, पुढचं बघा. अल्प या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. अल्पचा विरुद्धार्थी विचारलंय. एक आहे स्वस्त, दोन आहे स्वल्प, तीन आहे पुष्ट आणि चार आहे पुष्कळ. येस सागर, अल्प, अल्पचं काय येईल? Yes, very good. अल्प म्हणजे थोडस, छोटस, कमी, थोडे, अल्प आहे ना, कमी. त्याचं काय नाही, पुष्कळ, भरपूर, भरघोस, जास्त, अमाप, पुष्कळ. ओके, पुढचं घ्या. अरे देवा, हे म्हशीची या म्हशीची शिंगे डॅश डॅश ही म्हण पूर्ण करा. एक आहे मनभर दूध, दोन आहे मला कुठे नेशी, तीन आहे गुळाची चव काय आणि चार आहे म्हशीला जड नसतात. चला सांगा. बी कोणी म्हटलं? अगं नाही ना, नाही. अरे ज्यांनी दोन म्हटलं त्या सगळ्यांचं चुकले बरं का. सागर महाजन कसं काय? अगं अगं म्हशी मला कुठे नेशी असं आहे ते. आणि इथे काय म्हटले? म्हशीची शिंग म्हशीला जड नसतात. आपलेच लोक किंवा आपलीच माणसं किंवा आपल्याच वस्तू आपल्याला जड असतात का? म्हशीला म्हशीची शिंग जड असतात का? नाही.
This is
आणि ते जे आहे ना, मला कुठे नेशी, तर अगं अगं म्हशी मला कुठे नेशी.
These are books.
आईला लेकरू जड हाड नसतं. <laughs> येस बरोबर आहे. कोणी? आरुष्का. ओके, पुढचं घ्या. अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. एक आहे अनिबंध, दोन आहे खेद, तीन आहे हेटाळणी. चला सांगा बरं.
Okay.
काय आहे चला सांगा. अवखळ म्हणजे काय? समानार्थी शब्द सांगितला आपल्याला. ओके, संगीता निराश कस काय बाळा? करण येस, येस. अनिकेत, आरुष, आरुष कसं? अनिकेत कसं काय बाळा? आर्य, वेदू येस. अवखळ म्हणजे काय बाळांनो? समानार्थी शब्द सांगितले आपल्याला. अवखळचं काय येतो? एक आहे अनिबंध. काय? अनिबंध. पुढचं घ्या. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. चला या चार शब्दांपैकी कोणता शब्द अचूक आहे तो सांगा. चला चला सांगा आणि त्याचा अर्थ पण सांगा मला. म्हणजे काय वासरमणी म्हणजे काय? चला सांगा पटकन. समानार्थी शब्द काय आहे वासरमणी? Arya yes. Ganesh Kadam yes. Sunil Jedhe कसं काय बाळा सुनील?
बोला बोला. ए मी मागवलो.
चला बघा, ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे, वासरमणी. 1. पुढचं घ्या. स्त्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द. स्त्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? एक आहे तात्पर्य, 2 आहे किरकोळ, 3 आहे उगमस्थान आणि 4 आहे भोळ. भोळ.
Okay, wait, next. These are classes.
काय आहे ऑप्शन क्रमांक 3, उगमस्थान. स्त्रोत म्हणजे काय? उगमस्थान. पुढचं बघा, वनभोजन या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह करा. चला सांगा बरं, त्याचा योग्य विग्रह काय येणार आहे? वनभोजन. चला सांगा पटकन. Yes, very good Meenakshi, Pooja, Meenakshi good afternoon. बरेच दिवसांनी आली का बाळा? येस, पटकन चला. येस, बरोबर. बघा, वनभोजन, वनभोजन म्हणजे काय की वनातील भोजन, वनात जाऊन आपण जे करतो त्याला आपण काय म्हणतो बाळांनो? वनभोजन असं म्हणतो की नाही? मग सामासिक शब्द काय? वनभोजनची फोड काय होतंय? वनातील भोजन असा होतो. कोणती विभक्ती लागते याला? चला सांगा पटकन. येस आर्य, येस बाळा आर्य, व्हेरी गुड. येस, कोणती लागते? सप्तमी विभक्ती. वनातील, इल तिल ऊन हुन, वनातील कशामध्ये येत आहे? सप्तमीमध्ये येतं. स्थळ जागा हो. आता कितीही आरडा ओरडा करणे तरी काही उपयोग नाही. कंसातील शब्दासाठी योग्य वाक्प्रचार कोणता? एक आहे गळा भरणे, दोन आहे आरती करणे, तीन आहे फितूर होणे आणि चार आहे शंख करणे. चला सांगा काय येणार आहे? Yes, very good. काय येतं बाळांनो? कितीही आरडाओरडा करणे त्याला आपण काय म्हणू शकतो? शंख करणे. म्हणजे कितीही आरडाओरडा करा त्याला काही उपयोग नाही, म्हणजे शंख करणे. ओके, येस, पुढचं घ्या. गुलाबी रंग सर्वांना आवडतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा. या वाक्याचं काय करायचं आहे? प्रश्नार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. चला ऑप्शन काय आहे बघा. गुलाबी रंग सर्वांना आवडतो, दोन आहे सर्वांना गुलाबी रंग आवडतो, तीन आहे गुलाबी रंग कोणाला आवडत नाही आणि चार आहे गुलाबी रंग कोणालाच आवडत नाही. चला सांगा बरं काय आहे? चला काय येणार आहे?
चला सांगा. अरे बरोबर म्हणजे काय? लेडीजसाठी
आपल्याला काय विचारलंय? प्रश्नार्थी वाक्य बनवायला सांगितलं. वाक्याचं काय? प्रश्नार्थी वाक्य बनवायला सांगितलं. ऑप्शन क्रमांक 3 येईल, क्वेश्चन मार्क आहे. गुलाबी रंग कोणाला आवडत नाही? सर्वांनाच आवडतो, हे की नाही? येस, हे नकारार्थी वाक्य आहे. कोण आहे? सूर्या का? येस, व्हेरी गुड बाळा. चला
म्हणजे काय? सल्ला देणे. काय? सल्ला देणे.
किती नंबरला होता तो क्वेश्चन? सागर महाजन, किती नंबरला होता क्वेश्चन तो?
तुझं झालेलं आहे. नाही, सॉरी, सॉरी बच्चा, मी तुला बोललो.
अरे देवा, एक मिनिट,
आता किती त्याचं पण झाले 22 10 नव्वद, 22 10 90.
कुठे गेला सागर?
अरे तुझी पढ़ाई तुझी बॅच झाली रे. आता
चला, याचं उत्तर माझ्याकडून चुकलं गेलं.
सल्ला देणे. आता म्हणजे आपण किंवा सुचवणे, सुचविणे. How you should study.
चला सांगा याचं उत्तर काय आहे? डांगोरा आहे का नगरीचा? हाच होता ना?
You should do timepass.
नाही, हा होता. येस, तो त्याचं उत्तर बरोबर होतं. ऑप्शन पाचवा बघा, पुढीलपैकी कवी अनिल यांचा काव्यसंग्रह कोणता? चला सांगा. हा नाही मॅम. हो बाळा करण, येस, चला सांगा. येस, चला सांगा पटकन.
करायला पाहिजे, करायलाच नाही, करायला पाहिजे, करायला पाहिजे. चला,
गणेश कदम, येस. पूजा, आरुष,
आयची फॉर्म्युला
चला
I should.
काय येणार याचं उत्तर? आरुष, गणेश, अनिकेत. हो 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 ना, हो ना, yes yes.
Okay, next. Okay, I should. Okay, I should
Yes Gopal, yes. बघा इथे मी करेक्शन करते बाळांनो, कवी अनिल यांचं काय आहे? दशपदी आहे. ओके, चला ही मिस्टेक झाली होती जी केली cover.
not kill.
Thank you Sagar Mahajan. Okay,
मी खेळायला पाहिजे, खेळायला पाहिजे.
चला
He should.
ये संगीता, एकदा बघून घ्या बाळांनो, क्वेश्चनचा मार्क जाता कामा नये. ओके ठीक आहे, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे.
Yes.
काल नाही ना बाळा, काल नाही घेतला ना मी, नाही नाही, 2-3 दिवस झाले लेक्चरच झालं नाही आपलं, आणि हा क्वेश्चन नव्हता घेतला मी. चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. हो बाळा, येस फ्युचर कॉप्स, येस बाळा करण, हो काही करेक्शन असेल तर लगेच सांगा जा. सागर महाजन गेले वाटतं. फ्युचर कॉप्स, ओके बाळा, thank you. चला उद्या आपलं लेक्चर आज उशिरा झालं, उद्या मी वेळेतच घेईन 2 वाजता. ओके चला सगळ्यांना बाय. चला छान अभ्यास करा. ओके.
बहुत बढ़िया.